इंडिया न्यूज महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे वतीने सोलापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेब यांना दोन विषया निवेदन देण्यात आले त्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शहर मध्य जावेद चिकलकर सूर्यकांत शेरखाने आलू मनियार अस्लम चितापुरे शक्ती कटकधोळ हबीब मसूद प्रवीण वाडे अन्वर बागवान आदी पदाधिकारी उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष मान्य आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आले की सोलापूर शहरातील मध्यस्थ ठिकाणी असलेले हिडवाई चौक इथे सेंटरमध्ये जे असलेला बंद अवस्थेत असलेला कारंजा जे उन्नीसशे सत्त्याण्णवमध्ये नगरसेवक रबी सरांनी ते सोलापूर शहराच्या सुधीकरणासाठी बांधण्यात आले होते परंतु ते काम पूर्ण झा न झाल्यामुळे उन्नीसशे सत्त्याण्णवपासून ते कारंजा बंद अवस्थेत त्या चौकाच्या मध्य ठिकाणी ते खाणीचं साम्राज्य झाल्यासारखं आज इथं कचरा वगैरे लोक टाकतात अनेकदा निवेदन देऊनही ते झालेलं नव्हतं म्हणून आणि सरळ आज आज आमच्या पक्षाच्या वतीने साहेबांना मागणी केलेली आहे की के हा जे कारण जे आहे जे बंदोबस्त जे अर्धावट बांधकाम आहे एक तर ते पूर्ण करून ते चालू करण्यात यावे किंवा ते पूर्ण डिमोशन करून त्या ठिकाणी पूर्वीप्रमाणे जे गार्डन होता चांगल्या सोबी करण्यासारखा दिसल्यासारखा ते करण्यात यावे सोलापूर शहराचे स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूरमध्ये ते भर घालावी आणि स्मार्ट सिटीच्या अंतर्गत त्या सोलापूरला सुंदर करण्यासाठी ते लवकर लवकर करण्यात यावे असं आम्ही निवेदन दिले असता मान्य अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेबांनी आम्हाला शब्द दिले की सोमवारी मिटिंग आहे मिटिंगमध्ये आम्ही त्यावर चर्चा करून लगेच त्याचा काहीतरी आम्ही उपाय करून तुमच्या दोघा मागणीपैकी एक कुठली तरी मागणी आम्ही मान्य करू तसेच जमखंडी फुलच्या खालचा थाल बा खाली आलं की उपहार बेक्री म्हणून आहे उपहार बाजू बाजूबोळ्यात जे तेलंगी पाचवेठ पेट, साखरपेठला जोडणारा जे रास्ता आहे ते रस्त्यामध्ये जमखंडी फुलकडून येणारी जे गटर आहे ते गटराचा गणितचे पाणी जाण्यासाठी मार्ग आहे तुम्ही गटर लहान होती जमखंडी पूलची तरी देखील पाणी वरणं भात होता आता गेल्या वर्षी जमकंडी पूलचा पाण्याचा भाव मोठा करण्यासाठी ते उंच करून आणि पाईपलाईन मोठी टाकल्याने ते खालच्या जे भाग आहे उपहार बिज्रीच्या बोडातला त्या भिंतीकडे पाणी लागून ते भिंत उपहार बिक्रीचे बोडातले जे गटरचे जे आजूबाजूचे जो भिंत असते ती भिंत बहुन गेलेली आहे आणि नागरिक हे जा करत असते जरी अर्धा तास पाऊस आला ते पाणी त्या ब्रिरीजवरून पाहते हा सोलापूर शहराचा सुंदर सोलापूर सजवण्यासाठी जे मोठा ब्रिलीज तर बांधलेत आणि खालचे जे पुढचे ब्रिज आहेत ते तसेच लहान ठेवल्यामुळे नागरिकांचे दिवास धोका निर्माण झालेला आहे म्हणून आम्ही ही बाब मान्य रिक्त आयुक्त मान्य कारंजे साहेब यांच्या निर्देशानं आलो दिल्यावर साहेबांनी यावर ही सोमवारी बैठक आहे त्या बैठकीमध्ये आम्ही योग्य ते निर्णय घेऊन दोन दिवसात त्याचं काम चालू करू असं सांगितलेलं आहे